अवघ्या 26व्या वर्षी डोक्यावर 80 लाखांचा कर्जाचा डोंगर, घर गमावलं, दारापुढची स्कॉर्पिओ गाडी गेली, वडिलोपार्जित शेती गेली, एकूण काय तर होतं नव्हतं ते सगळं गमावलं आणि ते सगळं फक्त ऑनलाईन रमी खेळल्यामुळे. मंडळी, ही व्यथा आहे सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात राहणाऱ्या जय जाधव या शेतकरी कुटुंबातून आलेल्या तरुणाची. नुकत्याच राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा रमी खेळतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय आणि सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर त्याची चर्चा रंगली आहे. त्याच पार्श्वभूमीवर जयची ही कथा समोर आली. एका न्यूज चॅनलला दिलेल्या मुलाखतीत त्याने अनेक धक्कादायक दावे केलेत. आता जयच्या बाबतीत नेमकं काय घडलंय, तो या गर्तेत कसा अडकला आणि त्याचं आयुष्य एका ऑनलाईन गेमने कसं उद्ध्वस्त केलं, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय विषयच भारी. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात गौतमी पाटील आणि राधा पाटील यांच्यानंतर जर कोणी तुफान प्रसिद्धी मिळवली असेल तर ती म्हणजे नीलम रवी जाधव हिने. म्हणजे या ताईंनी फक्त रमी खेळून लखपती होण्याचं बक्षीस मिळवलं. पण फक्त त्या एकट्याच नाहीत. एखादी म्हातारी बाई येते आणि म्हणते मी रमी खेळून 2 कोटी रुपये जिंकले. आता हे सगळं पाहून तुम्हीही विचार करत असाल, खरंच एवढं सोपं असतं का? त्यात भर म्हणजे मराठी आणि हिंदी चित्रपट सृष्टीतील अभिनेतेही रम्मी कसा खेळायचा याच्या जाहिराती करतात. काही तर म्हणतात अभ्यास करून खेळा, म्हणजे काय आता जुगार खेळायला अभ्यास हवा म्हणे. हेच अभिनेते दरवर्षी 10 सिनेमे आणि 10 रमी ऍड करतात, कोट्यावधी रुपये कमावतात. पण जे सामान्य मध्यमवर्गीय लोक मेहनतीने जगत असतात त्यांच्या पोरांना मात्र नादाला लावतात. घरात सगळं व्यवस्थित सुरू असतं आणि अचानक रणवीर सिंग येतो आणि सांगतो, अरे काय काम करत बसलाय, उठ आणि रमी खेळ आणि श्रीमंत हो. पण रिअल लाईफमध्ये या ऑनलाईन गेमच्या नादी लागून हजारो कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत आणि त्यातलंच एक कुटुंब आहे सोलापूरच्या जय जाधवचं. पिंपरी चिंचवडमध्ये वास्तव्यास असलेला सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्याचा जय जाधव रिअल इस्टेट क्षेत्रात काम करत होता. व्यवसाय चांगला सुरू होता. त्याचं कुटुंब शेती करतं आणि तो व्यवसायातून त्याने तब्बल 23 लाख रुपयांचा नफा कमावला होता. सगळं सुरळीत सुरू होतं, पण एक दिवस त्याच्या मित्राने त्याला एक लिंक पाठवली आणि त्याचा सगळा बाजार उठला. एका न्यूज चॅनलला दिलेल्या मुलाखतीत जय म्हणालाय की मी करमाळ्यातील एका मित्राच्या सांगण्यावरून यामध्ये अडकलो. त्याने मला एक लिंक पाठवली होती, सांगितलं लिंक डाउनलोड केल्यावर चांगले पैसे मिळतात. लिंकवर क्लिक करून डाउनलोड केली. सुरुवातीला मी 5,000 रुपये टाकले. मी 5,000 रुपये लावून 50,000 रुपये जिंकलो, पण जिंकलेले पैसे हे त्याच गेममध्ये संपले. त्यामुळे आशा वाटली आता पैसे टाकले तर दुप्पट होता, परत येतात. त्यामुळे पैसे टाकत गेलो आणि game खेळत गेलो. वेळ अशी आली की मी लाखो रुपयांमध्ये खेळत होतो, पण दुसरीकडे माझ्यावर कर्ज वाढत गेलं. मग मला लक्षात आलं की आपल्या काही गोष्टी चुकल्या, आपल्यावर कर्ज वाढत आहे, यातून आपण आहारी जातोय. एकदा नाद लागला की कितीही प्रयत्न केला तर तो काही बाहेर येता येत नाही. 1 रुपया काढण्याच्या नादात 10 रुपये कधी जातात हे कळत सुद्धा नाही. हा ऑनलाईन game प्रकार आहे, त्यामुळे कोणताही माणूस पैसे कमावू शकत नाही. भरपूर तरुण लोक यामध्ये अडकले. या गेमच्या नादात माझ्यावर जवळपास 84 लाख रुपये कर्ज झालं होतं. माझ्याकडे काही रक्कम होती. माझा रिअल इस्टेटचा व्यवसाय असल्यामुळे काही जण ओळखीतले होते, त्यांनी मदत केली. काही जणांना मी जागेसाठी पैसे लागतात असं सांगून पैसे घेतले, पण गेममध्ये पैसे टाकत गेलो आणि पुरता अडकलो.
म्हणजे एकूण काय तर मित्राच्या एका लिंकने जयचं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. आपण अडकलोय हे त्याला कळलं होतं आणि त्याला काहीही करून यातून बाहेर पडायचं होतं आणि 1.5 वर्षात तो यातून बाहेर पडला देखील. त्याच्यावर 84 लाखांचं कर्ज झालं होतं, पण 1.5 वर्षात तो यातून बाहेर देखील पडला. त्याच्या मित्रांनी त्याला बरीच मदत केली, त्यांनी अर्थसहाय्य करून बरीच रक्कम वजा केली. आता त्याच्यावर फक्त 22 ते 23 लाख रुपये लोकांचं देणं आहे, ते सुद्धा एका महिन्यात क्लिअर करणार आहे, असंही जय जाधवने सांगितलंय. ऑनलाईन गेमिंगमध्ये पैसे हरलो हे सांगताना लोकांना भीती लाज वाटते. मी तसा नाही, उलट मला खंत वाटते की मी यात अडकलो. मी माझा अनुभव सांगितल्याने 4 लोक ऑनलाईन गेमिंग पासून लांब जाणार असेल तर कधीही चांगलंच. शिवाय पुढे तो हेही म्हणतो की मी कृषी मंत्री कोकाटे यांना आव्हान करेल की राज्यात शेतकरी आधीच कर्जाने दबलेला आहे, स्वतःला संपवण्याची प्रकरणं अजूनही थांबलेली नाही, त्यामुळे राज्याचे कृषी मंत्री असलेल्या व्यक्तीने असं कृत्य करू नये. ऑनलाईन गेम हा मूर्खपणाचा कळस आहे, ज्यामधून मी सुद्धा गेलोय. त्यांनी कुठेतरी हा विषय स्वीकारला पाहिजे आणि थांबलं पाहिजे होतं, पण त्यांनी विषय वाढवला. पण मी तरुणांना एकच आव्हान करेल, ऑनलाईन गेम खेळून तुम्ही कोणतेही स्वप्न बघू नका, ते पूर्णही करता येणार नाही. स्वबळावर कष्ट करून पैसे कमवा आणि जे हाती येतील त्या समाधान मानून सुखी आयुष्य जगा, पण ऑनलाईन गेमच्या नादी लागू नका, असं आव्हान त्याने अनेक तरुणांना केले. मंडळी, पण जय जाधव एकटा नाही, असे कितीतरी तरुण आहेत ज्यांनी ऑनलाईन रमीच्या नादात सगळंच गमावलंय. घर, पैसा, गाडी, जमीन आणि स्वतःचं आयुष्य सुद्धा. मंडळी, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, रम्मी खेळून कुणीच श्रीमंत होत नाही. ना नीलम रवी जाधव झाली ना आपण हो. त्यामुळे कधीही कष्टाने उभा केलेलाच पैसा मोठा होतो, रमी खेळून आणि एक्का डबल करून नाही. बाकी तुमचं यावर काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.